बाळूमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेली उंबर्डेकरांचं ग्रामस्थांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानासाठी अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक आपली बैल घेऊन उपस्थित झाले. त्याबद्दल प्रथमतः या ठिकाणी यात्रा कमिटी व समस्त ग्रामस्थ मंडळ उंबर्डेकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आपण या मैदानात उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर असा फायनलचा फेऱ्या ठिकाणी संपन्न झाला, तो डोंगराच्या उजरा. त्यामध्ये आजच्या या मैदानातील उत्तेजनाच्या बक्षिसाची मानकरी ठरले. ही गाडी लॉबी टच झाली, त्या गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचं बक्षीस देऊन सन्मान केला जाणार आहे. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी सत्यम जाधव सेवागिरी प्रसन्न पुसेगाव या गाडीला उत्तेजनाचं बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
सुंदर गाडी पळाली. पैलवान ऋषिकेश सिंदकर हिंदकेसरी सोन्या ग्रुप कळंबे यांचा चंदर आणि त्याच्या जोडीला पैलवान रणजित खटाव यांचा इंग्रज पप्पू ड्रायव्हर वरुडकर आजच्या मैदानातील उत्तेजन क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील सात नंबरचा मान सात नंबरचा मान पटकावला, परंतु या ठिकाणी लक्षात घ्या, गावची जी गाडी पळाली त्या गाडीला उत्तेजनाचं बक्षीस दिलं जाणार आहे, फक्त तिला नंबर पुकारला जाईल. आजच्या या मैदानातील सात नंबर पटकला, परंतु सहा नंबरचं बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मान होणार आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न मांडवी धोंडीवाडी या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. मांडवेकरांचा सुंदर आणि कारुंडेकरांचा देवा, त्याचबरोबर महादेव पांडुरंग गाडगे यांचा बिंचा आणि विशाल पाटील मायणी अनपड यांचा महिला हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे सामन्यातले बैलगाडी मालक सामन्यातले सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
सहा नंबरचा मान पटकवला बाळूमामा प्रसन्न उंबर्डे या गाडीला या ठिकाणी कमिटीच्या वतीने बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
सुंदर गाडी पळाली. वैभव शेठ जाधव उंबर्डे यांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला तुषार शेठ माळशिरस यांचा जागा या आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी भरत प्रसन्न बापूसाहेब बाई वाघोली आणि पैलवान संग्राम सतीश उंबरमळे या गाडीचा पाचव्या क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. घरचा साज गावचा वाघ पळाला. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बागळे वाघोली कळंबीकरांचा बावरे आणि शंभू, त्याच्यासोबत सामन्याची गाडी उतरली. पैलवान संग्राम सतीश वलेकर उंबरमळे यांचा लक्षा आणि दादा तात्या शिंदे सैदापूर यांचा सर्जा हे आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
मुंबई केसरी मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. पाच क्रमांक दोन वर धावली गाडी दिलीप ड्रायव्हर शिरसवस्ती या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. कैलासवासी सुखदेव दत्त फडतरे वाकेश्वर, अमर फौजी निखिल फडतरे वाकेश्वर यांचा एक्का विषय काळजाचा आणि त्याच्या जोडीला शरद अशोक मध्ये राजापूर यांचा पब्लिक टीव्ही राजा, गाडीचा ड्रायव्हर दिलीप ड्रायव्हर शिरगोस्तीकर या आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावली गाडी सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव गंगोती या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. सुमित जाधव कुशेगाव यांचा पक्षा, त्याच्या जोडीला विघ्नेश शेठ बाबू शेठ जाधव कुशेगाव यांचा सर्जा आणि अजय शेठ संजय जिमल गंगोती यांचा मल्हार, पार्थ प्रवीण मोहिते कोंडोली यांचा बाजी या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला.
भोसले कृषी उद्योग समूह विरवडे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. ऐंशी अनंता बेंगाडकर विचुंबे यांचा पिंट्या आणि लक्षा भावल्या ग्रुप साखरवाडी यांचा शंभू. सुंदर गाडी पळवली मामा ड्रायव्हर विरवडेकरांनी आजच्या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आणि उंबर्डे केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकावला पहिल्या क्रमांकाचे मानकरी झाले. पाच क्रमांक तीन वर धावी गाडी पहलवान सपला उंबर्डे या नावावरती गाडी पळी, त्या गाडीचा एक नंबरला.
पैलवान सपराज उंबर्डे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. विद्या शेठ कोंडेवाडे यांचा शंभू आणि त्याच्या जोडीला प्रमोद शेठ घुले पाटील यांचा पक्षा. सुंदर गाडी आणली नितीन डावर आवरवाडीकरांनी. या आजच्या मैदानातील उंबर्डे केसरीचे एक नंबरचे मानकरी.
विजेत्या बैलगाडी मालकांच्या चालकाचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
त्याचबरोबर सुंदर गाडी एक नंबरसाठी पात्र केली त्याबद्दल नितीन डावर आवरवाडी यांना पैलवान सूरज पवार उंबर्डे यांच्याकडून एक हजार रुपयाचं रोख बक्षीस आले. मनपूर्वक धन्यवाद.